नमस्कार, मी साया नवलकर तुम्हा सर्वांचे आमच्या खट्टा मिठ्ठा परिवारातर्फे खुसखुशीत स्वागत करत आहे. आज आमच्या खट्टा मिठ्ठा किचनमध्ये विरार येथे राहणाऱ्या होम शेफ म्हणजे रुचिरा कमलताई बोरसे आलेले आहेत आणि आज ते आपल्याला एक गोड पदार्थ नवरात्री स्पेशल दाखवणार आहेत आणि बघूया त्या आज आपल्याला काय दाखवत आहेत. नमस्कार कमलताई.
नमस्कार.
हां, सांगा बघू आज तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहात?
रव्याचे लाडू पेढ्यासारखे तोंडात विरघळणारे असे गोड करून दाखवणार.
ओके, मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांगा बघू.
रवा 3 वाट्या रवा, 2 वाट्या साखर, पिठी साखर आणि पाव किलो तूप.
हां. ओके. अच्छा.
आणि काजू आपल्या जेवढे आपल्याला पाहिजे असेल तसे काजू, बदाम, बेदाणे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर.
हां. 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 ओके. हां. आता तुम्ही मला सांगा म्हणजे काय आता रवा तुम्ही भाजताय ना?
हां, आता रवा भाजते, त्याच्यात थोडं थोडं तूप टाकते.
हं, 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 हं.
हां हां, एकदम टाकू नये, थोडं थोडं टाकायचं.
अच्छा, अच्छा. हं, हं. हां, हां, हां. अच्छा. रवा भाजून त्याच्यात आता हे तूप आपण किती घेतलेलं आहे साधारण?
पाव किलो, पाव किलो.
पाव किलो. अच्छा, म्हणजे हे पाव किलो तूप आपण घेतलेलं आहे.
त्याच्यात थोडं थोडं तूप टाकत राहायचं.
3 वाट्या रवा म्हणजे मला वाटतं अर्धा किलो रवा असेल ना?
हां हां, अर्धा किलो.
हां. आणि पिठी साखर मला वाटतं साधारण 400 ग्रॅम आहे.
वजनी 400 ग्राम.
अच्छा. असं खमंग असा भाजायचा.
रवा असं छान भाजून घ्यायचा.
हं. थोडं थोडं तूप घातलेलं आहे.
हां, थोडं थोडं तूप घालत राहायचं.
हं, हं,
एकदम तूप टाकलं ते पण जास्त होऊन जातं ना, मग त्याच्यामुळे आपण थोडं थोडं लागतं लागतं ते तूप घालायचं.
हं, हं, हं.
अजून थोडं तूप घालते. हां,
हो.
आता तुम्ही काय करताय?
साखर टाकते त्याच्यात.
अच्छा, म्हणजे पिठी साखर.
पिठी साखर त्याच्यात टाकते.
हां, ओके. हां, पिठी साखर हळूहळू टाकतायत त्या त्याच्यात. खमंग वास आलेला आहे. सुंदर सुंदर. मला वाटतं कमलताई तुमचे गणपतीला पण हे लाडू झाले असतील ना करून?
हेच लाडू केले ते मी.
हो का? अच्छा अच्छा.
हां, गणपतीला ते आणले तुम्हाला, ते गणपतीचेच लाडू.
हां हां, अच्छा अच्छा, गणपतीचे लाडू हेच म्हणजे असेच तुम्ही तेच दिले होते. Okay okay.
हां, कारण आमच्या गणपतीला रव्याचे लाडू लागतातच.
हां हां, कारण तेच म्हणजे सर्वांना आमच्या समर्पण परिवारातल्या सर्वांना ते लाडू आवडले आणि सगळ्यांची मागणी होती कमलताईंकडे की आम्हाला शिकवाल का लाडू, आणि खास त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला दाखवते आहे.
हां हां.
त्यामुळे सगळ्या माझ्या मैत्रिणी ह्या व्हिडिओ नक्की बघतील, खास करून आमची लीना बघेल, नंतर हेमाताई बघतील, नंतर आमच्या नेहाताई बघतील, नीताताई बघेल.
हो. हां.
त्यामुळे त्यांच्या सगळ्यांसाठी.
आता आपण आता थोडं झाकून ठेवूया.
हां, हो, अच्छा.
हां,
आता हे मिश्रण थोडा वेळ झाकून ठेवलेलं आहे.
झाकून ठेवूया. आता हा रवा थंड झाला.
हां,
आता आपण थोडं थोडं मिक्सरला लावूया.
Okay okay. अच्छा, मिक्सरमध्ये लावून मग तो.
मग त्याच्यात आपल्याला थोडं तूप घालावं लागेल.
हां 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 हां.
मग ते सगळं मिक्स करून आपण लाडू करायचे.
अच्छा.
आता हा रवा थंड झाला, तो मिक्सरमधनं काढला आहे.
हां हां
आता याच्यात थोडंसं तूप, 2 चमचे तूप टाकलं, लागलं तेवढं.
हां हां हां.
आता याच्यात वेलची, जायफळ मिक्स केलं आहे.
ओके.
आता झाले लाडू तयार. आता लाडू करूया. हे बघा,
हां, काजू. ओ, एवढे पटापट पटापट.
हे असं जमलं पाहिजे. हां, आता असं जमले पाहिजे. हां, थोडं 2 चमचे तूप लागणार आहे, तेवढं टाकतो आपण.
तूप लागेल.
बस झालं झालं.
ओके. हां, सगळं मिश्रणात आपलं सगळं घातलेलं.
एकत्र करूया. याच्यात वेलची पावडर, जायफळ पावडर सगळं मिक्स, काजू वगैरे सगळं मिक्स केलं आहे.
काजू वगैरे, काजू बदाम सगळं टाकलेलं आहे.
आता याच्यावरती बेदाणे लावून लाडू वळायला तयार झाले आपले लाडू.
अच्छा, मस्त. बघा, इतका छान वास सुटलेला आहे. सुंदर.
2 चमचे तेल टाकून घेते.
तूप
तूप तूप. <laughs>
तूप घालतायत त्या 2 चमचे.
अशी मेथीचे लाडू करायचे.
आता हे लाडू बघा करतायत, वळतायत.
हो, लाडू बघा. हे बघा लाडू. आहे ना.
बघा थोडेफार झालेले आहेत आमचे लाडू. छानपैकी पटापट वळले गेलेले आहेत लाडू मस्तपैकी.
आता तोंडात टाका आणि खा.
पेढ्यासारखे एकदम एकदम विरघळणारे लाडू तयार होत आहेत मस्त.
तोंडात विरघळणारे लाडू तयार. बघा, तयार झाले लाडू.
वा, रव्याचे लाडू तयार झालेले आहेत मस्त.
हा, हे लाडू तयार.
आम्हाला कमलताईने इतके छान लाडू खुसखुशीत आणि पेढ्यासारखे लागणारे असे हे मऊ आम्हाला रव्याचे लाडू पटकन होणारे, अगदी 10 मिनिटात होणारे, बरोबर ना कमलताई?
हो.
10 मिनिटामध्ये होणारे रव्याचे लाडू आज आम्हाला दाखवलेले आहे. तुमचे मनपूर्वक आभार कमलताई, तुम्ही आज आमच्या इकडे आलेला आहात, त्यामुळे तुमचे मी खूप मनापासून आभार मानते.
Thank you.
आम्हास खात्री आहे की हा पेढ्यासारखे मऊ रवा लाडू हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तो तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमचे हे खट्टा मिठ्ठा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर ते लगेच करा, म्हणजे आमचे पुढचे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.